Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
Audio
धाराशिवमध्ये धक्कादायक आणि संतापजनक घटना, पत्रकाराचे अपहरण करून ठार मारण्याचा केला प्रयत्न. पत्रकार रवी केसकर यांच्यावरील हल्ल्याचा पत्रकार संघटनांकडून जाहीर निषेध. धाराशिव जिल्हा पत्रकार संघाचे विश्वस्त पत्रकार, कवी, लेखक रवी केसकर यांचे अपहरण करून त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची धक्कादायक आणि खळबळजनक घटना सोमवारी रात्री आठ वाजताच्या सुमारास घडली. पत्रकार संघटनांसह विविध संघटनांकडून या हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात येत असून सदर घटनेचा तात्काळ तपास करून आरोपींना जेरबंद करावे अशी मागणी पत्रकार संघटनेने जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. पत्रकार रवी केसकर हे आपले सोमवारी एक एप्रिल रोजी दैनंदिन काम आटोपून घरी जात असताना रात्री आठ वाजताच्या सुमारास अज्ञात हल्लेखोरांनी त्यांची मोटारसायकल अडवून त्यांचे अपहरण करून अमर पॅलेस ते साळुंके नगर बेंबळी रोड या भागामध्ये त्यांना जबर मारहाण केली. त्यांच्यावर केलेल्या चाकू हल्ल्यामध्ये त्यांच्या चेहऱ्याला जखम झाली आहे. केसकर या हल्ल्यातून बालंबाल बचावले आहेत. त्यांची गाडी चोरून नेण्यात आली. ही गाडी तुळजापूर रोडवर वडगाव शिवारामध्ये आढळून आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला असून पोलीस अधीक्षक अत अतुल कुलकर्णी यांनी त्यांच्या पोलीस यंत्रणेला तातडीने तपास करण्याच्या सूचना दिल्या आहेत. मात्र या हल्ल्याचा प्रयत्न का झाला, यामागचे सूत्रधार कोण आहेत, पत्रकारांना टार्गेट का केले जाते, असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. पोलिसांनी या घटनेची तक्रार नोंदवून घेतली आहे. तपास जलद गतीने व्हावा यासाठी आज मंगळवारी पत्रकार संघटनेने पोलिसांना निवेदन दिले आहे.